बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. यंदाची Kolhapur आतील गणेश विसर्जन मिरवणूक सतरा तासात पार पडली. दिवसभर पारंपरिक वाद्यांचा गजर झाला. मात्र सायंकाळनंतर मिरवणुकीत डॉल्बी वाजलीच. शिवाय डोळे दिपवणारे प्रकाश झोत, पारंपरिक वाद्यांचा गजर, आबालवृद्धांचा सहभाग अशा वातावरणात यंदाची गणेश विसर्जन मिरवणूक संपन्न झाली. मंगळवारी सकाळी नऊ वाजता सुरू झालेली Kolhapur ची गणेश विसर्जन मिरवणूक आज पहाटे सव्वा चारच्या सुमारास संपली. दरम्यान रात्री बारा नंतर पोलिसांनी डॉल्बी बंद केला. त्याला मंडळांनीही प्रतिसाद दिला. त्यामुळे मिरवणुकीला गती मिळाली. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही सतरा तासात मिरवणुकीची सांगता झाली. दरम्यान यंदाही रंकाळ्याजवळच्या इराणी खणीत सर्व गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. एकूण दोन हजार एकशे छत्तीस गणेश मूर्तींचं इराणी खणीत विसर्जन झालंय. अनंत चतुर्दशीला निघणारी गणेश विसर्जनाची मिरवणूक म्हणजे सार्वजनिक मंडळांच्या कार्यकर्त्यांसाठी जल्लोषाची पर्वणी असते. यंदा मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजता जिल्हाधिकारी अमोल येडगे, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, खासदार शाहू महाराज, आमदार जयश्री जाधव, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, विजय देवणे, आर के पोवार, तुकाराम माळी मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव पोवार, लालासाहेब गायकवाड यांच्या उपस्थितीत मिरवणुकीला सुरुवात झाली. तुकाराम माळी तालीम मंडळाच्या मानाच्या गणपतीचं पूजन करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मंडळानं दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रबोधनात्मक फलक मिरवणुकीत सहभागी केले होते. शहराची हद्दवाढ, केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग, खराब रस्ते यासह शहराच्या विविध प्रश्नांवर भाष्य करणारे फलक मिरवणुकीत आणले होते. ढोल ताशा पथकाच्या निनादात फुलांनी सजवलेली पालखी मान्यवरांनी खांद्यावरून वाहिली. यंदाही सर्व गणेश मूर्तींचं विसर्जन रंकाळ्याजवळच्या इराणी खणीत करण्याचं नियोजन प्रशासनानं केलं होतं. त्यासाठी पंचगंगा नदीकडे जाणारे सर्व मार्ग बॅरिकेड लावून बंद करण्यात आले होते. दरम्यान मंगळवारी सकाळच्या सत्रात अनेक मंडळांनी आपले गणपती मिरवणुकीत सहभागी केले. सकाळ आणि दुपारच्या सत्रात मिरवणुकीत प्रामुख्यानं पारंपरिक वाद्यांचा गजर पाहायला मिळाला. शिवाय ढोल ताशा, झांज पथक, लेझीम, मर्दानी खेळांचं दर्शन घडलं. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीत एक वेगळाच आनंद दिसून येत होता. दुपारी चार वाजेपर्यंत इराणी खणीत एक हजार तेहतीस गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. दुपारनंतर विसर्जनाचा वेग आणखी वाढला. सायंकाळनंतर अनेक मंडळं महाद्वार रोडवर येण्याचा प्रयत्न करू लागले. शिवाय महाद्वार रोडवरील गर्दी प्रचंड वाढली. यंदा अनेक मंडळांच्या मिरवणुकीत महिला वर्गाचा मोठा सहभाग होता. त्यांनीही पारंपरिक वाद्य आणि डॉल्बीच्या तालावर ठेका धरत मनमुरादपणे नृत्य केलं.
सायंकाळी सात नंतर बिनखांबी गणेश मंदिर ते पापाची तिकटीपर्यंतच्या रस्त्यावर प्रचंड गर्दी झाली होती. सायंकाळनंतर बहुतांश मंडळांनी डॉल्बीचा दणदणाट सुरू केला. त्यामध्ये मोठ्या मंडळांची प्रखर विद्युत रोषणाई आणि डॉल्बीच्या भिंतींमुळे महाद्वार रोडवर गर्दीचा mahapur उसळला होता. उलट्या दिशेनं जाणाऱ्या गर्दीमुळे महाद्वारात चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीचा फटका महिलांनाही बसला. चेंगराचेंगरीमुळे पायातील चप्पल, बूट रस्त्यावर विखुरले होते. महापालिकेनं महाद्वार रोडवर आणि पापाची तिकटीवरील आठ इमारती धोकादायक असल्याचे फलक लावले होते. धोकादायक आठ इमारतींमध्ये महाद्वार रोडवरील स्वामी समर्थ मंदिर, कामाक्षी दुकान, Calcutta cloth stores, Meena dresses, Mehta and company, Papachi Tikti इथं Geeta photo studio, Babar chicken दुकान, तांबोळी होजियारी या दुकानांचा समावेश आहे. इमारतींच्या भोवती पत्रे आणि बॅरिकेड्स लावण्यात आले होते. त्यामुळे या इमारतीजवळ कोणालाही उभं राहण्याची मुभा नव्हती. मिरवणुकीत सहभागी झालेली सर्व मोठी मंडळं सायंकाळी सात ते रात्री बारापर्यंत मिरजकर तिकटी, महाद्वार आणि पापाची तिकटी परिसरात आली होती. त्यामध्ये मित्रप्रेम, वेताळ तालीम, पॉप्युलर, दिलबहार तालीम, प्रॅक्टिस क्लब, हिंदवी स्पोर्ट्स, खंडोबा तालीम, बालगोपाल तालीम, बोर तालीम, बीजीएम स्पोर्ट्स, पाटाकडील तालीम, नंगिवली तालीम या प्रमुख मंडळांचा समावेश होता. त्यामुळे सर्वत्र डॉल्बीचा दणदणाट आणि प्रखर प्रकाशझोत असं चित्र पाहायला मिळालं. मिरवणूक पाहण्यासाठी उलट्या दिशेनं येणाऱ्या नागरिकांना रोखण्यासाठी पोलीस बंदोबस्त होता. मात्र गर्दी इतकी होती की पोलिसांनाही या गर्दीला हाताळणं अवघड झालं होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जागा मिळेल तिथं माणसं दाटीवाटीनं थांबली होती. दणदणाटामुळं संपूर्ण मिरवणूक मार्ग अक्षरशः हादरत होता. डॉल्बीच्या ठेक्यावर आणि डोळे दिपवणाऱ्या विद्युत रोषणाईत कार्यकर्ते बेभान होऊन थिरकत होते. दरम्यान रात्री बारा वाजता पोलिसांनी सर्व मंडळांना साऊंड सिस्टीम बंद करण्याचं आवाहन केलं. मंडळांनीही साऊंड सिस्टीम आणि वाद्य बंद करून प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद दिला. साऊंड सिस्टीम बंद झाल्यानंतर संथ गतीनं सुरू असलेल्या मिरवणुकीला वेग आला. ध्वनी यंत्रणा बंद झाल्यानं गर्दीसुद्धा पांगली आणि पोलिसांच्या सूचनेनुसार एका पाठोपाठ एक गणेश मूर्ती महाद्वार रोडवरून पुढं सरकू लागल्या. आज पहाटे सव्वा चार वाजता पापाची तिकटी इथं मिरवणुकीतील शेवटचं मंडळ आलं. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या हस्ते मिरवणुकीतील शेवटच्या क्रांतीवीर तरुण मंडळ, फ्रेंड सर्कल आणि व्हाईट आर्मी या मंडळांच्या गणेशाची आरती झाली. मंडळांच्या स्वागतासाठी उभारलेल्या सर्व राजकीय पक्षांच्या बूथमधील कार्यकर्त्यांनी या आरतीमध्ये सहभाग घेतला.
यंदा सुमारे सतरा तास सुरू असलेल्या मिरवणुकीची शांततेत सांगता झाली. दुसरीकडे सकाळी आठ वाजेपर्यंत इराणी खणीत गणेश मूर्तींचं विसर्जन सुरू होतं. शेवटच्या शहीद भगतसिंग मित्रमंडळाच्या गणेश मूर्तीची प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या हस्ते आणि महापालिका आणि पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत इराणी खण इथं आरती करून विसर्जन मिरवणुकीची सांगता झाली. यंदा इराणी खणीत एकूण दोन हजार एकशे छत्तीस गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. एकूणच या वर्षीची गणेश विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यांसह डॉल्बीच्या ठेक्यात आणि प्रकाश झोतांच्या झगमगाटात पार पडली. काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पंचगंगा नदीतच मूर्ती विसर्जन करण्याचा आग्रह धरला असला तरी प्रत्यक्ष मोजक्याच आणि काही घरगुती गणेश मूर्ती पंचगंगेत विसर्जित झाल्या. यंदा किरकोळ प्रकार वगळता Kolhapur ची मिरवणूक शांततेत पार पडली. दुसरीकडे राजारामपुरी परिसरातील गणेश मूर्ती Uma talkies, Gokhale college, hockey stadium, crusher चौक या पर्यायी मार्गानं तीनशे तेरा मंडळांच्या गणेश मूर्ती इराणी खणीकडे मार्गस्थ झाल्या. तर कसबा बावडा इथल्या मंडळांनी मंगळवारी दुपारनंतर सवाद्य मिरवणुका काढल्या. त्यामध्ये महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. कसबा बावड्यातील मोजक्याच मंडळांनी डॉल्बीचा वापर केला तर बहुतांश मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर केला.
आणि याला आणले वाघाला.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं कसबा बावड्यातील सर्व मंडळांचं पान सुपारी देऊन स्वागत करण्यात आलं. गणेश मूर्ती राजाराम बंधाऱ्याजवळील दत्त मंदिर आवारात आणल्यानंतर मूर्ती एकत्र करून त्या महापालिकेच्या वाहनातून इराणी खणीकडे पाठवण्यात आल्या. कसबा बावड्यातील सर्वच मंडळांनी यंदाही पंचगंगा नदीत मूर्ती विसर्जन केलं नाही.